नमस्कार, मी anuradha Tambulkar. Aapli sanskruti by anuradha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता काय, सगळ्यांची धावपळ असते, गडबड असते, प्रत्येकाच्या घरी लक्ष्मीपूजन होत असतं आणि लक्ष्मीपूजन छान झालं की आपल्याला खूप समाधान मिळतं. लक्ष्मीपूजन छान झालं पाहिजे असं जर आपण ठरवलं तर आपल्याला गुरुजी असावे लागतात, पण दरवेळेला गुरुजी अवेलेबल असतात असं नाही. आपल्याला काही वेळेला घरच्या घरी पूजा करावी लागते. पण मग घरच्या घरी पूजा करताना आपण हळद कुंकू वाहतो, त्या लाह्या बत्तासे आणले ते वाहतो, फुलं वाहतो, साधारण आपल्याला जे काही आपण आणलेलं असेल ते देवाला वाहतो आणि आपण आपलं छान पूजा झाली असं आपल्या मनाची आपली समजूत होते. पण मला असं वाटलं की गुरुजींना आज आपण बोलवावं आणि घरच्या घरी आम्ही साध्या पद्धतीने पूजा कशी करायची हे त्यांच्याकडनंच जाणून घ्यायचं. म्हणूनच आपण आज घरातल्या घरात लक्ष्मीची पूजा कशी करायची ते बघणार आहोत. ती सुद्धा आज आपण मंगेश गुरुजींच्या देखरेखीखाली करणार आहोत. म्हणजे आपल्या हातून काहीही चुकणार नाही, मनासारखी पूजा होईल आणि सगळ्यांच्या घरी लक्ष्मी येईल. चला आता आपण मंगेश गुरुजींचं पहिल्यांदा स्वागत करूया. गुरुजी, तुमचं आमच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत.
धन्यवाद.
आणि मोठा प्रश्न असतो गुरुजी आम्हाला की पूजा करायची आहे, सगळं साहित्य आणलेलं असतं, अगदी यादी करून आम्ही सगळं साहित्य आणतो, देवीला वाहतो, पण प्रत्येकाच्या घरी गुरुजी तर आपल्याला उपलब्ध नाही किंवा मिळू शकत नाहीत.
मिळू शकत नाहीत, मिळू शकत नाहीत. बरोबर
अशा वेळेला काय होतं की घरच्या घरी व्यवस्थित देवीची पूजा केली पाहिजे असं मनाला वाटतं.
बरोबर.
तर घरच्या घरी आहे त्या साहित्यामध्ये व्यवस्थित देवीची पूजा कशी करता येईल ते आज आम्ही तुमच्याकडनं जाणून घेणार आहोत.
अवश्य
मुख्य म्हणजे ही जी पूजा असेल ती प्रातिनिधिक स्वरूपाची असेल. तुम्ही ज्या वेळेला लक्ष्मीपूजन कराल त्यावेळेला ही पूजा तुम्ही अशा पद्धतीने नक्की पूजा करू शकाल. चला तर गुरुजी, आपण आपल्या देवघरात जाऊयात आणि ती पूजा कशी करायची ते तुम्ही मला सांगा.
अवश्य.
जाऊयात?
येस, चालेल.
आता गुरुजी, आपण सगळी साधारण मांडणी आहे ती तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी केली आहे. इथे आपण महालक्ष्मीचा एक तसबीर ठेवलेली आहे, नंतर लक्ष्मीची मूर्ती आहे, कुबेराची मूर्ती आहे, हे लक्ष्मीचं एक छान चांदीचं कॉईन आहे, सगळे जमा केलेले कॉईन्स आहेत आणि एक आपण दागिना ठेवला आहे.
फोटो आहे. बरोबर बरोबर
आधी पहिल्यांदा चौरंगावर किंवा एखाद्या याच्यावर आपण वस्त्र घातलेलं आहे. नंतर आपण हे सगळे विड्याची पानं, त्याच्यावर फळं, एक एक कॉईन म्हणजेच एक एक नाणं, त्याच्यावर सुपारी, हळकुंड, बदाम असं सगळं मांडून घेतलं आहे. या बाजूला आपण शंख ठेवलेला, इकडे घंटा ठेवली आहे, मागे एक आपण श्रीफळ ठेवलेलं आहे. आता गुरुजी पुढे काय करायचं ते सांगा. साधारण ही महत्त्वाची तयारी मी करून ठेवली.
बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिल्यांदा महालक्ष्मीची पूजा करताना आपण स्वतः कपाळी पहिल्यांदा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे.
हां, कुंकू लावून घ्यायचं. हो,
या ठिकाणी आपण पहिल्यांदा डोळ्यांना पाणी लावून घ्यायचं आहे.
स्वतःला हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर डोळ्याला पाणी लावून घ्यायचं.
स्वतः डोळ्यांना पाणी लावून घ्या अवश्य. शक्य असेल तर 3 वेळेस पाणी पिऊन आचमन करा.
बरं,
3 वेळेस पाणी पिऊन आचमन करा. आचमनम ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः.
असं 3 वेळेस आचमन करून झाल्यावरती 12 वेळेस देवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. मग त्या आपल्या महागणपती असतील, सिद्धिविनायक असेल, बरोबर, महालक्ष्मी असेल, आपल्या कुलदेवता आहेत, आपल्या ग्रामदेवता आहेत, इष्टदेवता आहेत, आपले गुरु आहेत, आई वडील आहेत, या सर्वांना नमस्कार करायचा आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, गुरुभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आज तिथी, वार, नक्षत्र, योग, करण काय आहे या गोष्टींचा संकल्प करून आपल्याला महालक्ष्मीची ही पूजा करायची आहे. हातात पाणी घ्यायचे थोडंसं. तिथे विष्णू सदावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चारित एवं ग्रहगण विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपण म्हणायचे अहम मम आत्मनः पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मम कुटुंबानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं मम गृहे स्थिरलक्ष्मी प्राप्त्यर्थं
अहम मम आत्मनः पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मम कुटुंबानां स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं मम गृहे स्थिरलक्ष्मी प्राप्त्यर्थं अखंडित धन धान्यादि समृद्धी अर्थम सकल शुभ मनोकामना परिपूर्णता सिद्ध्यर्थम कुटुंबित सकल जनानां शरीरे आरोग्यता दीर्घायुष्य प्राप्त्यर्थम प्रतिवार्षिक विहितं लक्ष्मी पूजन अहम करिष्ये.
अखंडित धन धान्यादि समृद्धी अर्थम सकल शुभ मनोकामना परिपूर्णता सिद्ध्यर्थम कुटुंबित सकल जनानां शरीरे आरोग्यता दीर्घायुष्य प्राप्त्यर्थम प्रतिवार्षिक विहितम लक्ष्मी पूजन अहम करिष्ये. खालती सोडून द्या पाणी.
पाणी तमनामध्ये सोडून द्यायचं.
आहे. हा संकल्प झाला. एवढा संकल्प म्हणून देवतांचा संकल्प करायचा आहे.
बरं.
देवतांना पूजा करण्याबद्दल आपल्याला आज्ञा मागायची आहे.
आहे.
आपण का करतोय, कशासाठी करतोय, तर ही पूजा केल्यावरती माझ्या घरात धनधान्याची बरकत हो, माझ्या कुटुंबातल्या सर्व लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, यासाठी मी दरवर्षी लक्ष्मीपूजन आपण जे करत आहोत त्या पद्धतीने आजही या ठिकाणी आम्ही लक्ष्मीपूजन करणार आहोत.
हां. बरं. करतो आहोत. हां.
ही लक्ष्मीपूजा झाल्यावरती या ठिकाणी आपल्याला दिव्यांची पूजा करायची. आपण जो दिवा लावलेला आहे बघा, दिव्याची पूजा करायची आहे.
हो.
भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मांडयात् घोरात् दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. दीपनाथाय नमः नमस्करोमि. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते.
दीपनाथाय नमः नमस्करोमि. बसूनच सूर्याला नमस्कार करायचा. साक्षी देवता सूर्य आहे, सूर्याला नमस्कार करावा, सूर्याची प्रार्थना करावी. आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं उपजायते. क्रमसाक्षिणे नारायण नमः प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. शंख आणि घंटा या देवतांची पूजा करायची आपल्याला.
शंखस्थ देवतेभ्यो नमः ध्यायामि, गंधपुष्पं समर्पयामि. घंटेला सुद्धा तसंच एक गंधफूल व्हायचे आणि घंटा वाजवायची आहे. घंटिकाभ्यां नमः ध्यायामि. आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसा पूर्वे घंटानत देवता भाण लक्ष्मण नादिन्ये नमः. घंटस्थ गरुडाय नमः नमस्करोमि. आता ही शंख आणि घंटेची पूजा झाल्यावरती आपल्याला या ठिकाणी गणपतीची पूजा करायची आहे. या सुपारीवरती खालती तांदूळ ठेवून आपण सुपारी जी मांडलेली आहे त्या सुपारीची आपल्याला पूजा करायची आहे. तो गणपती आहे. गणपती म्हणून त्याला पहिल्यांदा अक्षरा व्हायच्यात. महागणपतये नमः ध्यायामि, ध्यानं समर्पयामि. मंगलमूर्ती महागणपतये नमः आवाहनं समर्पयामि. आसनार्थे अक्षतानि समर्पयामि. गंधाचं बोट लावायचे गणपतीला. महागणपतये नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. गणपतीला अक्षता व्हायच्यात. महागणपतये नमः अक्षतानि समर्पयामि. गणपतीला हळद आणि कुंकू व्हावं. महागणपतये नमः सौभाग्य परिमलद्रव्यं समर्पयामि. महागणपतये नमः. एक फूल व्हायचं गणपतीला. महागणपतये नमः पुष्पं समर्पयामि. गणपतीला धूप आणि दीप दाखवतो आहे असं समजून पाणी ताम्हणात सोडायचंय किंवा जमिनीवर सोडायचंय. महागणपतये नमः धूपमाघ्रापयामि. स्थापित दीपं दर्शयामि. गुळ खोबरं जे समोर ठेवलेलं आहे गणपतीच्या समोर त्याच्याभोवती पाणी फिरून गणपतीला नैवेद्य दाखवायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि. मध्ये पानीयम उत्तरापोषणं समर्पयामि. समोरचा विडा ठेवला त्या विड्यांना हात लावायचा फक्त एकाच विड्याला. महागणपतये नमः फलम तांबूलम समर्पयामि. हात जोडून मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी. आपलं जे कार्य लक्ष्मीपूजनाचं चालू आहे ते निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून गणपतीला प्रार्थना करावी. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्यं न जायते. महागणपतये नमः नमस्करोमि. अनया पूजा सिद्धिविनायक देवता प्रियंता नमः.
आता आपण समईची, शंखाची, घंटेची आणि मुख्य म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करून झाली. आता आपण लक्ष्मी कुबेर यांची पूजा करून घेऊयात.
बरं, महालक्ष्मीची प्रार्थना करावी, कुबेर देवतेची प्रार्थना करावी आणि देवतांना अक्षदा वाहून देवतांना त्या जागी बोलवायचे आपल्याला पहिल्यांदा, त्याला आवाहन म्हणतात.
बरं.
महालक्ष्मी नमः ध्यायामि, ध्यानं समर्पयामि. यक्षाय नमः, कुबेराय नमः ध्यायामि, ध्यानं समर्पयामि. देवतांना अक्षरा वाहून घ्यायच्यात. अक्षरा वाहून झाल्यावरती देवतांना पळी पळी पाणी व्हायचे, देवतांना पाद्य द्यायचे. उष्णोदकं निर्मलं च सर्वसौगंधसंयुतं पादप्रक्षालनार्थाय दत्तन्ते प्रतिगृह्यतां. महागणपतये नमः, महालक्ष्मी नमः पाद्यं समर्पयामि.
चमचाभर पाणी घ्यावं, त्याच्यात एक गंध फूल ठेवायचे, पळीवरती ठेवायचे आणि देवतांना अर्घ्य द्यायचं. महालक्ष्मीला अर्घ्य द्या. महालक्ष्मी नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. पुन्हा देवतांना 2 चमचे पाणी व्हायचे. आचमनीयं समर्पयामि, स्नानीयं समर्पयामि. आता देवतांना 5 वेळेला थोडं थोडं पंचामृत व्हायचंय. महाभूर्भुवस्वा महालक्ष्मी नमः पंचामृत स्नानं समर्पयामि. देवतांना, प्रत्येक देवतांना 5-5 वेळेला थोडं थोडं पंचामृत व्हायचंय. पंचामृतं मयानीतं पयोदधिघृतं मधु शर्करा सह संयुक्तं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. सर्व देवतांना थोडं थोडं पंचामृत व्हायचंय. पंचामृत वाहून झाल्यावरती सर्व देवतांना पुन्हा चांगलं पाणी शुद्धोदक वाहून स्वच्छ धुवून घ्यायचे देव. पंचामृत स्नानं समर्पयामि. चांगलं पाणी व्हायचं देवतांना. पंचामृत स्नानांते शुद्धोदक स्नानं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. आता या ठिकाणी देवतांना आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेकामध्ये आपण श्रीसूक्त लावू शकता, लक्ष्मी सूक्त लावू शकता, तसेच ललिता सहस्रनामाचं स्तोत्र सुद्धा लावून तुम्ही देवतांना पाण्याने, अत्तराच्या पाण्याने किंवा दुधाने सुद्धा देवतांना अभिषेक करू शकता.
बर, हो हो, करू शकतो.
अभिषेक झाल्यावरती आता हे सर्व देव पुन्हा काढून घ्यायचेत, स्वच्छ धुवून पुसून पुन्हा ताम्हणात वेगळे ठेवायचे, जेणेकरून पंचामृत आणि पाणी हे निघालं पाहिजे तिथून.
बर, हो. गुरुजी, आता त्यांना पंचामृताचा अभिषेक करून सगळं आपण ताम्हणात पुन्हा पुसून ठेवलेलं आहे.
काढून घेतले, बरोबर.
आता पुढे कशी पूजा करायची ती मला सांगा.
आता देवतांना एकदा अक्षता लावायच्यात. हे चालू असताना तुम्ही एखाद्या देवतांचं स्तोत्र वगैरे लावू शकता.
हां, अच्छा, बरं.
देवतांना अक्षता व्हायच्यात. महालक्ष्मी नमः प्रतिष्ठापनार्थे अक्षदानी वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि. देवतांना गेजा वस्त्र व्हायचंय. कार्पासवस्त्रं समर्पयामि. कापूस वस्त्र झालं. आता देवतांना गंध लावायचे. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम्. आवाहितदेवतेभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. आवाहितदेवतेभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षदानि समर्पयामि. सर्व देवतांना अक्षरा व्हायच्यात. अक्षरा होऊन झाल्यावरती देवतांना हळद आणि कुंकू, महालक्ष्मीला हळद आणि कुंकू व्हायचे. सौभाग्य परिमलद्रव्याणि समर्पयामि. महालक्ष्म्यै नमः. हळदी कुंकू वाहून झाल्यावरती सर्व देवतांना फुलं व्हायची आहेत. सर्व देवतांना विशेष करून लक्ष्मीला लाल फुल अवश्य व्हावं, जे आहेत ती सुद्धा व्हावीत. विशेष करून लक्ष्मीला लाल फुल असेल तर व्हावं. पुष्पपूजां समर्पयामि. महालक्ष्मी नमः.
फुलं वाहून झाल्यावरती हार वगैरे काही आणला असेल तर तुम्ही हार वगैरे वाहू शकता देवतांना. हे झाल्यावरती आपल्याला धूप, दीप आणि नैवेद्य अशा तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता या ठिकाणी देवतांना उदबत्ती ओवाळायची आहे. वनस्पतिरसो धूपो गंधाढ्यो गंधोत्तम आग्रेय सर्वदेवानां धूपोयं प्रतिगृह्यताम. महालक्ष्मी नमः धूपमाघ्रापयामी. आता देवतांना दिवा ओवाळायचा आहे. तुपाची निरांजन ओवाळायची आहे देवतांना. साज्यांच व्रत संयुक्तं वनिनायोदितं मया दीपं ग्रहण देवेश त्रैलोक्य तिमिरापम लिहून टाका तिकडे. महालक्ष्मी नमः दीपंच दर्शयामी.
इथे ठेवू.
हा ठेवा. आता हे झाल्यावरती एखाद्या विड्याच्या पानावरती छोटंसं पाण्याचा चौकोन करायचा आहे. त्याच्यावरती हा नैवेद्य दाखवायचा आहे. हातात पाणी घ्या आणि गोल फिरवा पाणी. नैवेद्यम समर्पयामी. देवतांना नैवेद्य दाखवायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः नैवेद्यम समर्पयामी. मध्ये पानीयम उत्तरापोषणं करोद्वर्तनार्थे चंदनम तांबूलम समर्पयामी. समोर जी फळं ठेवली आहेत ना त्या फळांना हात लावायचा, विड्यांना हात लावायचा आहे. फलम तांबूलम समर्पयामी. सुवर्णपुष्पार्थ दास्यमान द्रव्यरक्षणां समर्पयामी. आपण जो नारळ ठेवलेला आहे त्या नारळावरती एक फूल ठेवून द्या. श्रीफलम समर्पयामी, तांबूलम समर्पयामी. हात जोडून देवतांची प्रार्थना करावी. आमच्या घरात जसं आज लक्ष्मीपूजन आहे तशी आलीच तशी वर्षभर आमच्याकडे स्थिर वास्तव्य होऊ देत, घरात धनधान्याची बरकत होऊ देत, आरोग्य सर्वांचं चांगलं राहू देत म्हणून महालक्ष्मीची प्रार्थना करावी. अक्षस्त्रपरुषंगदे शुकुलशं पद्मं धनुष्कुंडिकां दंडं शक्तिमसिंच चर्मजलजं घंटां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च तीं हस्ते प्रसन्नाननां सेवे सैरिवमर्दिनीमिह महां लक्ष्मीं सरोजस्थितां सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते.
शिव सर्वार्थ साधिके शरण्य शर्मके गौरी नारायणे नमोस्तुते.
महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
पत्नीचे धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात.
महालक्ष्मी नमः नमस्करोमि.
करोमि.
आता या ठिकाणी सरस्वतीची पूजा करायची आहे. त्या वहीवरती छोटंसं स्वस्तिक काढावं. श्री महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो ठेवून त्याच्यावरती आपल्याला पूजा करायची. हळद कुंकू व्हायचे, अक्षरा वाहून फुलं व्हायचे. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि प्रसन्नो भव सर्वदा. एक फुल व्हावं. सरस्वती देव्ये नमः गंधपुष्पं समर्पयामि. आपण जी लक्ष्मी आणलेली आहे झाडूची पूजा करायची आहे. अलक्ष्मी निस्सारण करण्यासाठी आपल्या घरातले जे रोग दुःख दारिद्र्य आहे ते निरसन करणारी ती लक्ष्मी आहे, तिला अलक्ष्मी म्हणतात. आपण तिला गंधफूल व्हायचं आहे. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतास्मतां दिव्यै नमः गंधपुष्पं समर्पयामि नमस्करोमि. लाह्या आणि बत्तशे देवतांना अतिशय प्रिय आहेत. लाह्या आणि बत्तशे देवतांना वाहून घ्याव्यात आणि नमस्कार करावा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते.
शिवे सर्वार्थ साधिके नमस्ते गौरी नारायणे नमोस्तुते.
महालक्ष्मी नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि प्रसन्नो भव सर्वदा. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तन्नो प्रचोदयात. गुरुजी, आता सगळी आपली यथासांग तुम्ही सांगितल्याप्रमाणे छान पूजा झाली आहे. आता पुढे काय करायचं?
आता या ठिकाणी आपल्याला देवतांची आरती करायची आहे. एका ताम्हणामध्ये छान तुपाचा दिवा लावायचा, कापूर लावायचा, गणपतीची आरती करायची, सुख करता दुःख हरता. दुसरी आरती देवीची करावी, दुर्गे दुर्घट भारी. ती आरती करून झाल्यावरती शक्य असेल तर मंत्रपुष्पांजली म्हणून देवतांना मंत्रपुष्पांजली व्हायची, नमस्कार करावा.
मग आता ही आपण जी पूजा केलेली आहे ही ह्याचं विसर्जन दुसऱ्या दिवशी करायचं का त्या दिवशी केलं तर चालू शकतं?
जर कोणाला बाहेर कुठे जायचं असेल तर साधारणतः एक 2-1 तासानंतर तुम्ही पूजा काढू शकता आणि तुम्ही घरीच असाल तर मग दुसऱ्या दिवशी तुम्ही पूजा काढू शकता. याची उत्तर पूजा नसते, महालक्ष्मीची आपण उत्तर पूजा करत नाही.
बरं. हां, उत्तर पूजा म्हणजे अक्षर टाकून ती हलवणे याला उत्तर पूजा म्हणतात.
हां, दूध साखरेचा नैवेद्य काढून दाखवायचा आणि देवतांना सर्व काढून घ्यायचे.
हां हां,
आपल्या लक्ष्मी आपल्याला घरामध्ये स्थिर हवी आहे, बरोबर.
हो,
त्यामुळे देवतांचं विसर्जन नाही करायचं आहे आपल्याला.
अच्छा,
आणि हे सर्व पूजा झाल्यावरती आपण पुन्हा जे देव तिजोरीत ठेवायचे ते तिजोरीत ठेवावे.
हां,
रेग्युलर आपण जे देवपूजेतले आहेत ते देवपूजा रेग्युलर तुम्ही करू शकता दुसऱ्या दिवसापासून,
करू शकतो. म्हणजे हा मला एक छान तुमच्याकडनं एक छान माहिती मिळाली की लक्ष्मीपूजन झाल्यावर लक्ष्मीची उत्तर पूजा करत नाही, कारण लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी म्हणून नुसतं एक 3-4 तास झाल्यानंतर आपण त्याला फक्त दूध साखरेचा किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर जागचं जिथे आपण नेहमी लक्ष्मी कुबेर किंवा हे नाणी ठेवतो ते उचलून ठेवलं तरी चालू शकतं.
बरोबर.
घरच्या घरी सागरसंगीत पूजा कशी करायची हे आपल्याला मंगेश गुरुजींनी छान सांगितलं. ह्या व्हिडिओचा तुम्हाला नक्की उपयोग होईल आणि तुम्हीसुद्धा सगळेजण घरच्या घरी ही छान पूजा करू शकाल. गुरुजी, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये आलात आणि मग आम्हाला खूप छान पद्धतीने पूजा घरच्या घरी कशी करायची ते सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण हा मोठा प्रश्न होता तो तुम्ही अगदी सहजतेने आमचा सोडवला, त्यामुळे सगळ्यांच्या वतीने तुमचे खूप खूप आभारी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.